मित्र हो, राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणारे ते बिगर काँग्रेसी मुख्यमंत्री आता ठरलेले आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये त्यांनी आपल्या पक्षातल्या अनेकांच्या विकेट्स काढल्या आणि ते सगळे नेते त्यांना एकतर ज्येष्ठ होते किंवा त्यांचे स्पर्धक बनू शकणारे होते. आता दुसऱ्यांदा ज्या वेळेला ते मुख्यमंत्री झालेत तेव्हा devendra fadnavis बदललेले असतील का असा प्रश्न अनेकांना पडला. पण मित्र हो, devendra fadnavis बदलले आहेत का आणि ते बदलले नाहीत तर ते बदलले का नाही आहेत आणि बदललेत तर ते कोणत्या फॉर्ममध्ये बदललेत? devendra fadnavis सूड उगवतायत का? तर त्याचं उत्तर होय. devendra fadnavis हे पुन्हा सूड उगवतायत. तो सूड ते कोणावर उगवतायत आणि तो ते का उगवतायत हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या devendra fadnavis हे या राज्यातले दिग्विजयी नेते आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. याचं कारण भाजपला आजपर्यंत स्वप्नातही मिळू न शकलेलं यश महायुती म्हणून आणि एकट्या भाजपला त्यांनी मिळवून दिलंय. अर्थात त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्यानं वाटा आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा. आता तुम्ही म्हणाल की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जर वाटा असेल तर त्यात देवेंद्र फडणवीसांचं श्रेय काय आहे? तर देवेंद्र फडणवीसांचं श्रेय त्यामध्ये आहे. ते कर्णधार भाजपचे कर्णधार म्हणून त्यामध्ये उतरले होते. भाजपचे राज्यातले सगळ्यात मोठे नेते म्हणून या विजयामध्ये त्यांचा सहभाग आहे. आता बदललेले devendra fadnavis हे का अभिप्रेत आहेत? तर गेल्या अडीच वर्षामध्ये आणि त्या आधीच्याही काही काळात म्हणजे विशेषतः दोन हजार एकोणीस नोव्हेंबर पासून ते अगदी परवाच्या शपथविधीपर्यंत देवेंद्र फडणवीसांना अनेक गोष्टी काही समाजातल्या नेत्यांनी ऐकवल्या, काही विशिष्ट समाजाने ऐकवल्या, काही त्यांच्या पक्षातल्या लोकांनी ऐकवल्या, काही प्रसारमाध्यमांमधल्या आमच्यासारख्या माध्यमकर्मींनी ऐकवल्या आणि devendra fadnavis हे फक्त या सगळ्या गोष्टी सहन करत होते, झेलत होते आणि पुढे चालले होते. आता तेच devendra fadnavis राज्यातले सर्वात बलवान नेते म्हणून आपल्याला वावरताना दिसत आहेत आणि मुख्यमंत्रीपदी ते आता विराजमान आहेत.
आणि त्यामुळे मागच्या अडीच वर्षामध्ये जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला शिंदेंच्या पंखांखाली असलेल्या काही आमदारांनी, काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी देवेंद्र फडणवीसांना चिमटे काढण्याचा प्रयत्न जरूर केला. devendra fadnavis तेव्हा शांत होते. या सगळ्या मंडळींना असं वाटत होतं की आता devendra fadnavis हे काही पुन्हा राज्यात मुख्यमंत्री म्हणून येणार नाहीत असं वाटणाऱ्या काही मंडळींचा जो काही कार्यक्रम करायचा आहे तो आता फडणवीसांनी सुरू केलेला आहे. आणि त्यामुळे फडणवीसांनी या अधिकाऱ्यांचा, या आमदारांचा कार्यक्रम सुरू करताना साहजिकच त्याचा फटका हा eknath shinde यांना देखील बसतोय. मंत्रिमंडळाची जी काही एकूणच रचना असणार आहे त्या रचनेमध्ये सर्वात कमी महत्त्व हे eknath shinde यांच्या बरोबरच्या लोकांना दिलं जाणार आहे हे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. त्यांच्या वाट्याला येणारी मंत्रिपदं किंवा त्यांना मिळणारे त्या मंत्रिपदातले जे काही उपविभाग असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील आणि सगळ्यात महत्त्वाची खाती ही भाजप स्वतःकडे ठेवणार आहे. मग अजित पवार यांच्याकडचं अर्थ खातंही हिसकावून घेतलं जाईल आणि शिंदे मागतायत त्यांचं गृह खातंही त्यांना ते दिलं जाणार नाही, इतकं ते स्पष्ट आहे. आता हे झालं एका मंत्रिमंडळाच्या पातळीवर. दुसऱ्या पातळीवर जर आपण बघायला गेलो तर एक गोष्ट तिथे दिसते ती म्हणजे काय, तर devendra fadnavis यांनी काही गोष्टींचे संकेत स्पष्टपणे द्यायला सुरुवात केलेली आहे. बघा, जेव्हा eknath shinde मुख्यमंत्री होते त्यावेळेला लोकप्रियतेच्या नावाखाली आणि आमदार दुखावतील, आपल्यापासून दुरावतील या भीतीपोटी विधानभवन असो किंवा मंत्रालयातलं शिंदेंचं दालन असो, शिंदेंनी आपल्या सोयीसाठी घेतलेला नंदनवन हा बंगला असो किंवा त्यांचं वर्षा हे निवासस्थान असो किंवा शिंदेंचं ठाण्यातलं निवासस्थान असो किंवा कोणतंही एखाद्या जाहीर कार्यक्रमातली जागा असो, आमदार किंवा कामं करून घेणारे काही दलाल किंवा काही बिल्डर किंवा सत्तेचा स्वार्थ करणारी मंडळी ही एकनाथ शिंदेंना भंडावून सोडत होती. हे बघून कधी कधी devendra fadnavis यांना वाईटही वाटत होतं, पण शिंदेंना लोकप्रियतेचा आणि आपलंस होण्याचा एक चस्का लागला होता आणि त्यामुळे या सगळ्यांना आपण होता होई तितकं मदत करावी, त्यांच्या पाठीशी उभं राहावं, त्यांची कामं मार्गी लावावीत असं शिंदेंना वाटणं साहजिक होतं. ही पद्धत चुकीची आहे, याच्यातून चुकीचे पायंडे पडतायत हे देवेंद्र फडणवीसांनाही कळत होतं आणि एकनाथ शिंदेंनाही कळत होतं. पण एकनाथ शिंदेंना आपण ठाकरेंपेक्षा कसे सरस आहोत आणि पुढच्या येणाऱ्या काही काळात आपण आपलं काम आणि लोकप्रियता कशी उंचावू या सगळ्या गोष्टींचा ध्यास होता.
फडणवीसांना मात्र हे सगळं शासकीय चौकटीमध्ये व्हावं असं वाटत होतं आणि त्यातूनच आता फडणवीसांनी दोन गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. ते एक म्हणजे दुकानदारी करणाऱ्या आमदारांना त्यांनी, आपल्या पक्षातल्या आमदारांना आणि मित्रपक्षातल्या आमदारांना त्यांनी हे सांगून टाकलंय की तुमच्या अवतीभोवती फिरणारा जो गराडा आहे तो कमी करा. विधान भवन किंवा मंत्रालय ही बाजारपेठ नाही किंवा बाजार मंडई नाही, त्यामुळे त्या त्या सदनांचा आणि त्या त्या सभागृहांचा जो काही प्रतिष्ठा असेल किंवा त्याचा जो मान सन्मान असेल हा त्या सभागृहांना दिला पाहिजे आणि त्यानंतरच कामकाज झालं पाहिजे. आता ज्या वेळेला मंत्रालयामध्ये इतकी तोबा गर्दी विशेषतः कॅबिनेटच्या दिवशी आणि इतरही दिवशी आपल्याला बघायला मिळते की आपण विश्वास ठेवू शकत नाही इतकी गर्दी मंत्रालयात आणि विधिमंडळामध्ये आपल्याला अधिवेशनाच्या काळात दिसते. अधिवेशनाच्या काळात मागची तीन अधिवेशनं ही जणू काही हा आगर बाजार आहे की शीतळादेवीचं मार्केट आहे की एखादं जत्रेच्या आधीचा एखादा बाजार आहे अशी परिस्थिती विधान भवनाची झालेली आपल्याला सगळ्यांनाच बघायला मिळाली. आमदारांना धक्के मारणं, मंत्र्यांना खेटून उभं राहणं, महिला कार्यकर्त्यांशी सलगी करणं अशा अनेक गोष्टी या विधिमंडळाच्या आणि मंत्रालयाच्या परिसरामध्ये आणि कॉरिडॉरमध्ये होत होत्या. आता या सगळ्या गोष्टींना छाट देण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी हे सांगून टाकलेलं आहे की त्यांनी नुकतीच राज्यातल्या सगळ्या म्हणजे जे टॉपचे अधिकारी आहेत, विशेषतः प्रधान सचिव आणि सचिव पातळीवरचे जे किंवा मुख्य सचिवांच्या अंडर येणारे किंवा त्यांच्या खालोखाल येणारे जे सगळे अधिकारी आहेत त्यांना बोलवून त्यांची ही शाळा देवेंद्र फडणवीसांनी घेतलेली आहे. ज्या अर्थी मंत्रालयात गर्दी होते याचा अर्थ जिल्हा अधिकारी यांचं जे कार्यालय आहे किंवा प्रांताधिकारी असतील किंवा त्या त्या विभागाचे आयुक्त असतील या पातळीवर कामं होत नाहीयेत किंवा प्रश्न सुटत नाहीयेत, तिथलं प्रशासन खोकला झालेलं आहे आणि त्यामुळेच हा सर सगळा लोंढा हा मंत्रालय आणि विधिमंडळापर्यंत येतो असा एक स्पष्ट संदेश देवेंद्र फडणवीसांनी आपल्या बैठकीत दिलेला आहे. आता हे झालं राज्याच्या राजकारणाशी संबंधित आणि प्रशासनाशी संबंधित. देवेंद्र फडणवीसांनी आणखी एक सूडयंत्र सुरू केलेलं आहे, ते कोणावर आहे तर ते आहे काही दुकानदारी चालवणाऱ्या आमदारांवर किंवा निवडणुकांचा विचार करता झटपट मंजूर केलेल्या काही योजनांवर. योजना मंजूर झाली आणि आचारसंहिता लागली आणि त्यामुळे आचारसंहिता संपल्यावर या योजनेसाठी WorkOrder किंवा जिला आपण काम करण्याचं जे काही पत्र आहे ते देतो त्या वर्क ऑर्डरला आता पूर्णतः स्थगिती द्यायला सांगण्यात आलेली आहे. कोणतीही वर्क ऑर्डर द्यायची नाही असे स्पष्ट आदेश हे फडणवीसांनी दिलेले आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिका असेल, जिल्हा परिषदा असतील, नगरपंचायती असतील, नगर परिषदा असतील, यामधल्या सगळ्याच कामांना आता नव जी कामं लोकप्रियतेच्या, विशेषतः सवंग लोकप्रियतेच्यासाठी घोषित करण्यात आलेली आहेत आणि ज्यांना मंजुरी दिली गेलेली आहे, अशा सगळ्या कामांची आता चाळणी लावून त्यानंतरच याच्या वर्क ऑर्डर दिल्या जाणार आहेत. आता या वर्क ऑर्डर कशा मिळतात तर ते आपण ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल की हे सगळं प्रकरण काय आहे. समजा एखादा आमदार असतो, त्याची एक योजना बरेच दिवसाची प्रलंबित असते किंवा तो ती मागणी करत असतो, ती मतांसाठी निवडणुकांसाठी गरजेची असते, मग त्याला मंत्री मंजुरी देतो. आता मंजुरी दिल्यानंतर त्याची वर्क ऑर्डर निघायला हवी असते, कारण ते काम होणं गरजेचं असतं. मंजुरी देताना सुद्धा जे काही आमदारांच्या जवळचे लोक असतील, जे काही निकटवर्ती असतील किंवा जे काही त्या पुढाऱ्यांच्या जवळचे लोक असतील, यांचे हात ओले झाल्यानंतरच या सगळ्या गोष्टीसाठी मंजुरी दिली जाते. आता ज्यांनी कोणी ज्या ठेकेदारांसाठी ते मंजूर झालेलं आहे किंवा ज्या लोकांसाठी ते मंजूर झालेलं आहे त्यांनी आधी हात ओले केलेले आहेत. आता वर्क ऑर्डरसाठीचं जे काही करायचं आहे त्या वर्क ऑर्डरच थांबवल्यामुळे या सगळ्या ठेकेदारांचा आणि कंत्राटदारांचा जीव कासावीस झालेला आहे. आता सध्या मुंबई महानगरपालिका असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जे प्रमुख अधिकारी बसलेले आहेत, हे सगळे अधिकारी आता लवकरच बदलले जाणार आहेत. आणि त्यामुळे ज्या ज्या लोकांनी एकनाथ शिंदेंना किंवा अजित पवारांना वेळोवेळी मदत केलेली आहे अशा सगळ्या अधिकाऱ्यांना झाडाझडतीसहित बदललं जाणार आहे. आता या अधिकाऱ्यांना तिथे नेमताना जे काही झालं होतं किंवा जे काही केलं गेलं होतं त्यानंतर त्यांचा कार्यकाळ पूर्ण व्हायच्या आधीच त्यांना बदललं जाणार आहे का? अत्यंत निष्ठुरपणे या अधिकाऱ्यांबरोबर वागताना हा सूड जो आहे तो शिंदेंवर उगवायचा आहे फडणवीसांना, हे तर आता स्पष्ट झालेलं आहे. बघा, महायुती वगैरे या सगळ्या गोष्टी बोलायला आणि ऐकायला खूप सुंदर आहेत, पण प्रत्यक्षात आता devendra fadnavis जे काही करणार आहेत त्यामुळे I A S अधिकारी असतील, I P S अधिकारी असतील, या सगळ्यांचे धाबे दणाणलेले आहेत. आणि जी गोष्ट फडणवीसांच्या बाबतीत झाली होती की फडणवीसांना अक्षरशः कासावीस करून टाकण्यात आलं होतं आणि त्यामुळे आता फडणवीस दिल्लीत जाणार, अशा पद्धतीत उद्या एकनाथ शिंदेंना दिल्लीत जावं लागलं तर आश्चर्य वाटू नये, इतकं त्यांना या राजकीय दृष्ट्या गुदमरवून टाकण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. आता हा कार्यक्रम हाती घेत असताना काय केलं जातं तर थेट शिंदेंना काही गुदमरवून टाकलं जात नाही. त्यांनी नेमलेले अधिकारी किंवा त्यांनी मंजूर केलेली कामं, त्यांच्या जवळचे आमदार, या सगळ्यांचं ऑपरेशन सुरू केलं गेलेलं आहे. आणि त्यामुळे एम एम आर डी असेल, M S R D C असेल किंवा इतर सगळ्या वेगवेगळ्या सिडको असेल, वेगवेगळ्या ज्या काही संस्था आहेत या संस्थांमधले प्रमुख अधिकारी हे आता निवडून निवडून बदलले जातील. बघा, devendra fadnavis जे काही पाच वर्ष यशस्वी ठरले त्यामागे त्यांचे जे टॉप ट्वेंटी अधिकारी होते त्या सगळ्यांचा सहभाग आहे आणि त्यांच्यामुळेच मग ते प्रवीण दराडे असतील किंवा प्रवीण परदेशी असतील, मिलिंद म्हैसकर असतील, मनीषा म्हैसकर असतील, अश्विनी जोशी, अश्विनी भिडे, विवेक फणसळकर, ही जी सगळी अधिकारी मंडळी आहेत या अधिकारी मंडळींमुळे devendra fadnavis हे यशस्वी झाले. या सगळ्या मंडळींना आपल्या बरोबर घेण्यामध्ये eknath shinde यशस्वी ठरलेत का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. आणि त्यामुळे जर तुम्ही या अधिकाऱ्यांना खाजगीत विचारलात तर ते तुम्हाला नक्की सांगतील. अर्थात ते तुमच्यात खाजगीत बोलण्यासाठी त्यांचा तुमचा तितका रॅपो पाहिजे, त्यांचा तुमचा तितका जवळीकतेचा विषय पाहिजे आणि त्यानंतरच हे अधिकारी तुमच्याशी अशा पद्धतीत बोलू शकतात. पण एक अधिकारी असा आहे की ज्याने मागच्या मुख्यमंत्र्यांना चौकटी बाहेर जाऊन मदत केली, पण ज्या वेळेला त्याची नेमणूक करण्याची वेळ आली त्यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या जवळ असलेल्या काही मंडळींनी अशा करामती केल्या की त्यामुळे त्याला केलेलं जे काही वचन होतं म्हणा, त्याला दिलेलं जे काही प्रॉमिस होतं ते काही मुख्यमंत्र्यांना फुलफिल करता आलेलं नाहीये किंवा ते पाळता आलेलं नाहीये. असे अधिकारी दुखावल्यानंतर ते अधिकारी सत्ताधाऱ्यांवर अगदी आपसूक सूड उगवत असतात आणि त्यातूनच या सगळ्या गोष्टी राजकीयदृष्ट्या आपल्याला पुढे येताना दिसत आहेत. आता शिंदेबरोबरचे जे आमदार आहेत त्यांनी मंजूर केलेली कामं, त्या कामांना अगदी रीतसर पद्धतीने घालायचा खो किंवा खोळंबा हा फडणवीसांनी सुरू केलेला आहे. फडणवीसांना हा जो सगळा खोळंबा घालून करायचं काय आहे, तर या योजना सवंग लोकप्रियतेसाठी केलेल्या आहेत, सरकारवर त्या अधिक आर्थिक ताण आणणाऱ्या आहेत आणि त्यामुळे त्या थांबवल्या असं जरी असेल तरी त्यातून एकनाथ शिंदेचं खच्चीकरण करणं हा एक सगळ्यात प्रमुख मुद्दा आहे. आता eknath shinde आणि अजित पवार यांच्या जागांचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये साधारण सोळा ते सतरा आमदारांचा फरक आहे. पण या महायुतीमध्ये शिंदेंपेक्षा अधिक लाड हे अजित पवारांचे पुरवले जातील असे संकेत हे फडणवीसांनी द्यायला सुरुवात केलेली आहे. या सगळ्यामुळे काय होणार आहे, तर या सगळ्यामुळे एक दिवशी ही महायुती सुद्धा महाविकास आघाडीसारखी विस्कटलेली असेल. अर्थात राक्षसी बहुमत असल्यामुळे फडणवीसांना किंवा भाजपला त्याचा फरक आत्ता या क्षणाला पडणार नाही असं जरी वाटलं तरी भाजपचा जो हिंदुत्वाचा अजेंडा असेल किंवा एक है तो सेफ हैचा अजेंडा असेल याच्यामुळे मात्र याला फटका बसू शकतो.
devendra fadnavis यांना राज्याचा मुख्यमंत्री होताना राज्याला अग्रस्थानावर घेऊन जायचंय, पण त्यासाठी शिंदेंनी नेमलेले राज्य सरकारचेच हा राज्य सरकारचेच I S किंवा राज्य सरकारच्या सेवेत असलेले I S I P S यांच्यावर सूड उगवणं, शिंदेंबरोबर असलेल्या किंवा अजित पवारांबरोबर असलेल्या आमदारांवर सूड उगवणं किंवा क्लास वन क्लास टू अधिकाऱ्यांवर सूड उगवणं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकासाचा गाडा ढकलणारे ठेकेदार आणि कंत्राटदार. आता आपल्यापैकी काही जणांना असं वाटेल की मी ठेकेदारांची किंवा कंत्राटदारांची तळी उचलतोय का, तर नाही मित्र हो, आपलं राज्य कर्जाच्या ओझ्याखाली असताना सुद्धा आठ आठ नऊ नऊ महिने ज्यांना आपल्या केलेल्या कामाचे पैसे मिळत नाहीयेत तो वर्ग जर कुठला असेल तर तो आहे कंत्राटदारांचा आणि ठेकेदारांचा. आता सध्या फक्त मेट्रोची बिलं दिली जात आहेत, म्हणजे मेट्रोचे जे उपक्रम आहेत त्यांची बिलं दिली जात आहेत, बाकी सगळ्या बिलांना स्थगिती देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. याच्यातून या ठेकेदारांवर होणारा कर्जाचा बोजा, त्यांनी जर उद्या शेतकऱ्यांसारख्या आत्महत्या सुरू केल्या तर नवल वाटून घेऊ नका, इतका या ठेकेदारांचा आणि कंत्राटदारांचा जीव कासावीस झालेला आहे. पण तो तसा कासावीस व्हावा म्हणून मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरूनच अत्यंत शांतपणे आणि थंड डोक्याने एक सुडाचं राजकारण सुरू होतंय. फडणवीसांना खरंच सूड घ्यायचंय का, की फडणवीसांच्या मागे आणखी काही बोलविते धनी आहेत ज्यांना हा सूड घ्यायचा आहे, की ज्याच्यामुळे जी गोष्ट या ठेकेदारांची आणि कंत्राटदारांची होणार आहे तीच गोष्ट कदाचित शिंदे आणि अजित पवारांच्या राजकारणाचीही होऊ शकते. त्यामुळे ही येणारा काही काळ हा जसा कसोटीचा असणार आहे तसाच अधिक तीव्र सुडाचा असणार आहे. त्यात काही I S आणि I P S अधिकारी भरडले जाणार आहेत, त्यात काही ठेकेदार आणि कंत्राटदार भरडले जाणार आहेत आणि त्यात काही आमदारांचं आणि खासदारांचंही जगणं मुश्किल होऊन जाणार आहे. आता फक्त पुन्हा एकदा येईन असं सांगून गेलेल्या देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा येईनच्या घोषानुसार पुन्हा येणं पसंत केलेलं आहे, ते आलेले आहेत, पण त्यांचं येणं हे जर सुडाचं ठरलं तर मात्र त्यात सगळ्यांचं जगणं मुश्किल होईल आणि त्यातून पुढे वाटचाल करणं हे महाराष्ट्रालाही मुश्किल होईल, हे मात्र नक्की. आता काय करायचं याचा सर्वस्वी निर्णय हा फडणवीसांना घ्यायचा आहे, कारण ते या क्षणातल्या या राज्यातले दिग्विजयी देवेंद्र असतीलच, पण त्याहीपेक्षा सगळ्यात बलशाली खुर्चीवर ते बसलेले आहेत. तिथून महाराष्ट्रासाठी काही करायचंय की सुडासाठी काय करायचंय याचा निर्णय त्यांनाच घ्यायचा आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, राजा बदलला की प्रधान बदलतो आणि प्रधान बदलला की त्याच्या अवतीभोवतीचं कोंडाळं बदलतं. आता राजा तर बदललेला आहे, प्रधानही बदलला जाईल, पण त्याच्या अवतीभोवतीचं कोंडाळं हे त्या राजाला सुडानं जगण्यासाठी आणि वागण्यासाठी उद्युक्त करतील. पण हा राजा तसा वागला तर त्याचं राजापण टिकून राहील का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये कॉमेंट्स करून जरूर कळवा. फक्त आपल्या कॉमेंट्स या संसदीय असा शब्दांमध्ये असाव्यात आणि त्या सकारात्मक असाव्यात किंवा त्या आम्हालाही विचार करायला भाग पडणाऱ्या असाव्यात. मित्रांनो, असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ महाराष्ट्राच्या राजकारणातल्या घडामोडींवरती आणि समाजातल्या काही गोष्टींवरती आपल्याला पाहायचे असतील तर टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.